अध्यक्ष महोदय, आचारसंहिता जाहीर होणार. आता 4 तारखेला म्हणजे लोकसभेची आचारसंहिता झाली ना, 75,000 कोटीचे टेंडर मिळाले, काढले. अध्यक्ष महोदय, फक्त 10-20% त्याचा हिशोब काढा. मग कसं काय लोकसभेला 70 कोटी 80 कोटी एकेका लोकसभा मतदारसंघात देऊ शकणार नाहीत? विधानसभेला तर पाऊस पडतील. अध्यक्ष महोदय, आंबेडकर स्मारकाचं काय झालं, शिवाजी स्मारकाचं काय झालं, हे कधीतरी कळेल की नाही? अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा, शेवटचा मुद्दा, शेवटचा.
कन्क्लूड करा आव्हाड साहेब, संपवा संपवा.
अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा.
आव्हाड साहेब संपवा संपवा आपलं,
अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे 2 मिनिटाचा.
घ्या लवकर संपवा.
अध्यक्ष महोदय, मी गेले अनेक दिवस,
देतो संधी आपल्याला, आपल्याला संधी देतो. एक मिनिट संपवा.
अध्यक्ष महोदय, मी गेले अनेक दिवस,
काय
अध्यक्ष महोदय,
वेळ घालवू नका, अजून सदस्य आहेत.
सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे.
काय भातखळकर साहेब, काय आपलं?
सर्वसाधारण अर्थसंकल्पावरची चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये अनेक विषय आपल्याला घेता येतात, पण खोटे आरोप आणि जातीयवादी बोलणं हे अलाउड नाही. सन्माननीय सदस्यांचे ते उद्गार काढून टाका आणि ज्यांच्यावर किडनॅपिंगची केस आहे त्यांनी तर हे बोलूच नये, हे लक्षात ठेवावा. कळलं की नाही? मंत्री असताना स्वतःच्या बंगल्यावरून लोकांना किडनॅप केला, मारहाण केली, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर खटले दाखल झालेत आणि त्यामुळे ते कामकाजातून काढून टाकावं ही माझी मागणी आहे.
आव्हाड साहेब, आपण आव्हाड साहेब कन्क्लूड करा, चला संपवा
अहो तुम्ही तुमच्यावर
अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा पॉइंट आहे.
संपवा. हा शेवट संपवा संपवा.
अध्यक्ष महोदय, या सरकारला मी अनेक पत्र लिहिली. अध्यक्ष महोदय, या सरकारला मी अनेक पत्र लिहिली की मला निधी द्या, मला निधी द्या, मला निधी द्या.
आव्हाड साहेब एक मिनिट, एक मिनिट.
असं नाही चालणार अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझी हरकत ही आहे अध्यक्ष.
चुकीचे आक्षेपार्ह असणारे सगळे शब्द काढून टाकण्यात येतील.
नाही नाही, माझी पहिले हरकत आहे का अध्यक्ष महोदय? नाही, पहिले अध्यक्ष हरकत आहे का अध्यक्ष महोदय? माझा हरकतीचा मुद्दा अध्यक्ष महोदय.
कुठे साहेब? हा
अध्यक्ष महोदय, हवेमध्ये वार करायचे अध्यक्ष महोदय, पूर्ण जनता पाहत असते अध्यक्ष महोदय. खोटा नेरेटिव्ह आत्ताही सेट करण्यात आला अध्यक्ष महोदय. त्याचं कारण 50 कोटी 80 कोटी एका एका मतदारसंघात खर्च केले, पुरावे काय तुमच्याजवळ? कोणावर आरोप करायचे? द्या ना इथं पुरावे सादर करा अध्यक्ष महोदय. कोट्यावधी रुपयाचा खर्च राजकारणामध्ये अध्यक्ष महोदय, इलेक्शन कमिशननी जेवढी मर्यादा घातली त्यापेक्षा जर जास्त खर्च केले तर तुमचं म्हणणं आहे. आणि ज्या पद्धतीने हेतुआरोप करा अध्यक्ष महोदय, हे कामकाज काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय, नाही तर तात्काळ त्यांनी पुरावे इथं सादर करायला सांगा तात्काळ, नाही तर सेंटेन्सेस काढायला अध्यक्ष महोदय.
आव्हाड साहेब आता कन्क्लूड करा. करा कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय,
कुठे साहेब, यामधले तपासून आक्षेपार्ह असणारे शब्द सगळे काढून टाकले जातील. मनीषाताई, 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 हा काय
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
मनीषाताई, मनीषाताई आपलं म्हणणं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी म्हटलेलं आहे 50-50 कोटी रुपये देऊन आमचे लोकसभेला खर्च केलेला आहे, त्याचा त्यांनी पुरावा द्यावा, पुरावा द्यावा, हा पुरावा द्यावा, पुरावा द्या ना.
आव्हाड साहेब कन्क्लूड करा. आक्षेपार्ह शब्द काढून टाकण्यात येतील.
अध्यक्ष महोदय, ते संपूर्ण
चला घ्या पुढे घ्या, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा आव्हाड साहेब.
आता त्यांना सांगितलं ना, ऐका ना त्यांचं रुलिंग.
चला
अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा आणि अत्यंत दुःखदायी वेदना देणारा, अत्यंत वेदनादायी असा माझा शेवटचा मुद्दा आहे.
कन्क्लूड, आता कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय, हे सरकार आल्यापासून मी सातत्याने पत्र देतोय की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक विधानसभेचा आमदार म्हणून मला पैसे द्या. अध्यक्ष महोदय, एक दमडी सुद्धा या सरकारने मला दिली नाही.
हो
अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या माझं दुःख, एक दमडी सुद्धा मला दिली नाही. आम्ही सगळ्यांनी, मी सगळ्यांना पत्र दिली, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, माननीय गृहमंत्री, सगळ्यांना पत्र दिली.
कार्यालयात 50-50 फोन केले की मला तुमच्या मंत्री महोदयांना भेटण्याची वेळ द्या, एकच मिनिट.
संपवा आता, संपवा संपवा.
पण अध्यक्ष महोदय, आमदार कटोरा घेऊन दारात उभं असताना माझ्या मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने 50 कोटी रुपये आले. सरकारी यंत्रणा वापरून, सरकारचे पैसे वापरून एका निवडून आलेल्या आमदाराला छळण्याचा प्रकार आहे. हे कधी झालं नव्हतं इथे. म्हणजे निवडून आलेला लोकप्रतिनिधी तिथे आहे, त्याची पत्र तिथे आहेत, पण ज्यांना गरज नाही पैसे देण्याची, ज्यांना उद्या तुम्हाला उमेदवार करायचं आहे त्यांना तुम्ही पैसे देता का?
गेलाय नंबर थोडा जाऊ दे.
तर हा आपल्या विरोधात बोलतो, याला पाडायला पाहिजे म्हणून सरकारी पैशाचा वापर करता, हे दुर्दैवी आहे. आम्ही तुमच्याकडे तुमच्या खिशातनं पैसे मागायला येत नाही.
संपवा.
हा सरकारचा पैसा आहे, तो आमदाराला मिळाला पाहिजे.
आव्हाड साहेब कन्क्लूड करा.
आणि अध्यक्ष महोदय, हे फार दिवस चालणार नाही, हे असलं धोरण फार दिवस चालणार नाही.
श्रीमती सन्माननीय सदस्या श्रीमती गीताताई जैन.
आज सुनेचे दिवस आहेत, आज सासवाचे दिवस आहेत, तर उद्या सुनेचे दिवस येतील. हा असा अन्याय आमदारावर बिलकुल.
गीताताई बोल.